सुख म्हणजे काय? आता काय आहे ना महिला मंडळ, आपल्या जीवनात काय चाललंय यांना आपण दुःखी नाही. मग आ महिला मंडळ, दुसऱ्याच्या जीवनात काय चाललंय याचा लई ताप आहे महाराज. काल्याच्या दिवशी हिची साडी दोन हजाराची, तिच्याकडे हिचं लक्ष नाही, पण तिनं पाच हजाराची नेमक्या कोणत्या दुकानातून आणली. इकडं कृष्ण गवळणी सगळं संपत तरी लक्ष कुठं? बरोबर ऐका नाही, विषय असा आहे, आपल्या जीवनात काय चाललंय याचा आपल्याला काही वाटत नाही महाराज. एकाचं पोट दुखायचं, लई पोट दुखायचं, ते गावात गेलं, तालुक्याला गेलं, जिल्ह्याला गेलं, देशाला गेलं, दिल्लीला गेलं महाराज, पोट काय राहिलं. दुसऱ्या देशात गेलं, पैसेवालं होतं ते, त्याला काय कमी होतं. दुसऱ्या देशात गेलं, चिरफाड करून परत गावात आलं, आठ दिवसांनी पुन्हा पोट दुखायला लागलं. शेवटी गावातला डॉक्टर ते गावात वेळ आलं तेच आहेत महाराज, आहे का नाही, किती फिरून आले तरी डॉक्टर साहेब चिरफाड केली तरी पोट राहत नाही. म्हणजे बघू फाईल, दुसऱ्या देशातली फाईल सगळं बघितलं आणि मग डॉक्टरच्या लक्षात आलं का, कारण डॉक्टर गावातलेच होते ना, स्वभाव पक्का माहिती होता महाराज. म्हटले का अ नाव नाही घ्यायचं मला, का म्हटले हे पोट दुखतंय कधीपासून? हा म्हटला शेजारच्याचा बंगला टॉप झालाय तेव्हापासून दुखतंय पा, म्हणजे कळच निघते म्हटले घरी गेली की. मला काय सांग, दुसऱ्याचं सुख पाहिलं की आपलं दुःख वाढतंय हो. आपल्या जीवनात काय चाललंय याने बेजारी नाही, दुसऱ्याकडे बघितलं की आपली बेजारी वाढते. पण सांगेन मी, येणे सोसे मन झाले हवं भरी आणि परत माघारी घेत नाही, सारखी हाव आपल्याला लागल्यामुळे. एक समाधान लय मोठं अक्षर आहे, आहे त्याच्यामध्ये समाधानी राहिलं का जीवनात सुख मिळत असतं महाराज, हे लक्षात घ्या. आहे जे आहे ना हे नशिबातलं आहे, कष्ट करायचे, प्रयत्न करायचे, नाही जमत बस सोडून द्यायचा विषय आपल्या नशिबात नाही, त्याच्याकरता अट्टहास करण्याची गरज नाही. आहो तुकोबाराय, पण सांगा ना नेमकं सुख कशाने मिळेल? तुकोबाराय म्हणतात त्याचं काय आहे ना, पण तुम्ही कशाने सुखी झाले? तुकोबाराय म्हणतात त्याचं काय आहे, तुम्ही संतांची ओळख करून घ्या. या जगामध्ये सगळे स्वार्थी आहेत हो, नातेवाईका सगट सगळे स्वार्थी आहेत महाराज. अहो स्वार्थ नसेल तर लोक नीट राम राम सुद्धा घालीत, स्वार्थ असेल तर साखर वाढत का काय असं वाटतं महाराज. कोणी नाही, व्यवस्थित आपल्याला आपला फायदा असेल तर लोक गोड बोलतात. स्वार्थी समाज आहे, प्रत्येकाला आपलं काहीतरी मिळावं वाटतं. पण संत असे आहेत निस्वार्थीपणानं, त्यांची तुम्ही ओळख करून घ्या, तुमच्या जीवनामध्ये सुख मिळेल. पण लोकही हुशार होते, तुकोबारायांच्याकडे जायचं म्हणजे त्यांना तेवढी दूरदृष्टी होती. लोक म्हटली हा तुम्ही दोन टप्पी बोलता काय, तुम्ही इथं म्हणता की संतांची ओळख करून घ्या. आणि बाकीच्या ठिकाणी म्हणता की आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नवीन जीवा सुख नव्हे. सुखाकरता संतांकडे जावं का सुखाकरता देवाकडे जावं तेवढं सांगा. म्हणजे म्हटलं आम्हाला तेवढं ज्ञान नाहीये, आम्हाला तुम्ही गुरफटू नका, आम्हाला नेमका सुट्टा विषय करा, आम्ही नेमकं कोणाकडे जावं. तुकोबाराय म्हणतात त्याचं काय आहे ना, संत हे आईच्या ठिकाणी आहेत आणि देव हे वडिलांच्या ठिकाणी आहेत. संत आईच्या ठिकाणी आहेत. कसं काय ऐका म्हटले.